ओम नमो नारायण. मी डॉक्टर मीनाक्षी गिरी गीता चॅनल या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व श्रोता भक्तांचे मनपूर्वक स्वागत. आपण श्रीमद भागवत या पुस्तकाचं चिंतन करत आहोत. आज आपण श्रीमद भागवतमधील महात्म्य या तिसऱ्या अध्यायातील भक्तीच्या कष्टाची निवृत्ती याचं आपण चिंतन करणार आहोत. नारद म्हणाले, भक्ती, ज्ञान आणि वैराग्य यांची प्रतिष्ठापना करण्यासाठी श्री शुकदेवांनी सांगितलेल्या भागवत शास्त्राच्या कथाद्वारा मी उज्ज्वल ज्ञान यज्ञ करेन. हा यज्ञ कोठे केला पाहिजे ते ठिकाण आपण मला सांगा. आपण वेद जाणणारे आहात. तेव्हा शुकांनी सांगितले, शास्त्राचा महिमा आपण मला सांगा. श्रीमद भगवताची कथा किती दिवसात सांगितली पाहिजे आणि ती कथन करण्याचा विधीही मला सांगा. सनकादी म्हणाले, नारद मुनी, आपण मोठे विनम्र आणि विवेकी आहात. आम्ही आपणास सविस्तर सांगतो, ऐका. हरिद्वारजवळ आनंद नावाचा एक घाट आहे. तेथे अनेक ऋषी वास्तव्य करून राहत आहेत. तसेच देवता आणि सिद्धपुरुषी त्या स्थानाचा लाभ घेतात. नाना वृक्षांचे नाना प्रकारचे वृक्ष, वेली यांनी ते व्याप्त असे ठिकाण असून तिथे कोमल रसरशीत वाळू पसरली आहे. हा घाट एकांतात असून अत्यंत रमणीय आहे. तेथे नेहमी सोनेरी कमळांचा सुगंध दरवळत असतो. त्याच्याजवळ राहणारे परस्पर वैरभाव असणारे प्राणीही एकमेकाशी वैर करीत नाहीत. आपण त्या ठिकाणी ज्ञानयज्ञ करावा. तेथे विशेष काही प्रयत्न न करता कथेमध्ये अपूर्व रस उदित होईल. आपल्या दृष्टीसमोरच दुर्बल आणि वृद्धावस्थेत पडलेल्या ज्ञान आणि वैराग्याला आपण बरोबर घेऊन भक्ती कथास्थानी येईल. तेथे श्रीमद भागवत कथा चालू असते. तेथे भक्ती इत्यादी स्वतःहून येतात. तेथे कथेचे शब्द कानी पडताच ह्या तिघांना तारुण्य प्राप्त होईल. सूत म्हणाले. असे म्हणून सनकादिकांनी नारदाबरोबर श्रीमद भागवत कथामृत ऐकण्यासाठी तेथून ताबडतोब गंगा तटी गेले. ज्यावेळी हे सर्व गंगा तटाकी पोचले त्याचवेळी भूलोक, देवलोक आणि ब्रह्मलोक अशा सगळीकडे धांदल उडाली. तेथे जाण्यासाठी धांदल उडाली. भागवत कथामृत पानासाठी जे रसिक विष्णुभक्त होते ते सर्व धावत धावत आधी आले. भृगु, वशिष्ठ, च्यवन, गौतम, मेधातिथी, देवल, देवरात, परशुराम, विश्वामित्र, शाकल, मार्कंडेय, दत्तात्रय, पिप्पलाद, योगेश्वर व्यास आणि पराशर, छायाशुक, जाजली आणि जुहू असे अनेक प्रमुख मुनिगण आपापले पुत्र, शिष्य आणि पत्नी समवेत प्रेमाभराने तेथे आले. याखेरीज वेद, उपनिषद, मंत्र, तंत्र, सतरा पुराणे आणि सहा शास्त्रे तेथे मूर्त रूप धारण करून आले.
गंगा आदी नद्या, पुष्कर आदी सरोवरे, सर्व तीर्थक्षेत्रे, सर्व दिशा, दंडकारण्य आदी अरण्य, हिमालय आदी पर्वत, तसेच देव, गंधर्व, दानव असे सर्वजण कथा ऐकण्यासाठी आले. स्वतः श्रेष्ठ समजणारे जे आपणाहून आले नाहीत त्यांची महर्षी भृगु समजूत घालून त्यांना आणले. त्यावेळी श्रीकृष्ण भक्त सनकादी नारदांनी दिलेल्या उच्च आसनावर कथा कथा ऐकण्यासाठी बसले. त्यावेळी सर्व श्रोत्यांनी त्यांना नमस्कार केला. श्रोत्यामध्येच वैष्णव, विरक्त, संन्यासी आणि ब्रह्मचारी पुढे येऊन बसले, तर नारद मुनी त्या सर्वांच्या पुढे बसले. एका बाजूला ऋषीगण, एकीकडे देवता, एकीकडे वेद उपनिषद आणि एकीकडे तीर्थक्षेत्रे बसले, तर दुसऱ्या बाजूला स्त्रिया बसल्या. त्यावेळी सगळीकडे जय जयकार, नमस्कार आणि शंखांचा आवाज होऊ लागला. तसेच बुक्का, गुलाल, फुले इत्यादींची उधळण होऊ लागली. काही काही प्रमुख देव तर विमानात बसून सभेत बसलेल्या सर्व लोकांवर कल्पवृक्षांच्या फुलांची उधळण करू लागले. सूत म्हणाले, अशा प्रकारे सर्वजण सर्वजण जेव्हा एकाग्रचित्त झाले तेव्हा सनकादिक ऋषी मुनिवर नारदांना श्रीमद भागवताचे महात्म्य स्पष्ट करून सांगू लागले. सनकादिक म्हणाले, आता आम्ही आपल्याला या शुकशास्त्राचा, भागवतशास्त्राचा महिमा सांगतो. याच्या केवळ श्रवणाने मुक्ती हाती लागते. श्रीमद भागवताच्या कथेचे नित्य सेवन करावे. या कथेच्या श्रवणाने श्रीहरी हृदयात विराजमान होतात. या ग्रंथाचे अठरा हजार श्लोक आणि बारा बारा स्कंद आहेत. यात श्री शुकदेव आणि राजा परीक्षित यांचा संवाद आहे. आपण हे भागवत शास्त्र लक्षपूर्वक ऐका. जोपर्यंत एक क्षणभर का होईना या शुकशास्त्राची कथा कानी पडत नाही तोपर्यंत हा अज्ञानी जीव संसार चक्रात भटकत राहतो. इतर अनेक शास्त्रे आणि पुराणे ऐकून काय लाभ होणार? त्यामुळे तर भ्रम उत्पन्न होतो. मुक्ती देण्यासाठी केवळ भागवत शास्त्रच पुरेसे आहे. ज्या घरात नित्य श्रीमद भागवताची कथा होते ते घर तीर्थक्षेत्र होऊन जाते आणि जे लोक अशा घरात राहतात त्यांचे सर्व पाप नष्ट होऊन जाते. हजारो अश्वमेघ यज्ञ आणि शेकडो वाजपेयी यज्ञ या शुकशास्त्राच्या सोळाव्या भागाची बरोबरी करू शकत नाही. हे तपोधन, जोपर्यंत मनुष्य मात्र श्रीमद भागवताचे अवधानपूर्वक श्रवण करीत नाही तोपर्यंतच त्याच्या शरीरामध्ये पापाने ठाण मांडलेले असते.
फलाच्या दृष्टीने पाहिले तर गंगा, गया, काशी, पुष्कर किंवा प्रयाग ही तीर्थेही शुकशास्त्राच्या कथेची बरोबरी करू शकत नाही. जर आपल्याला मोक्षप्राप्तीची इच्छा असेल तर श्रीमद भागवताचा अर्धा अगर चतुर्थांश श्लोकाचा स्वमुखाने नित्य नियमित पाठ करीत जा. ओंकार, गायत्री, पुरुष सूक्त, तिन्ही वेद, श्रीमद भागवत, ओम नमो भगवते वासुदेवाय या द्वादक्षरी हा द्वादशाक्षरी मंत्र, सूर्यभगवान, प्रयाग, संवत्सर संवत्सर रूप काल, ब्राह्मण, अग्निहोत्र, गाय, द्वादशी तिथी, तुळस, वसंत ऋतू आणि भगवान पुरुषोत्तम या सर्वांना बुद्धिमान लोक तत्वतः समान मानतात. जो पुरुष नित्य अर्थासहित श्रीमद भागवतशास्त्राचं पठण करतो त्याच्या कोट्यावधी जन्माचे पाप नाहीसे होते, त्यात मुळीच शंका नाही. जो मनुष्य नियमितपणे भागवताच्या अर्ध्या किंवा चतुर्थांश श्लोकाचा का पाठ करतो त्याला राजसूय आणि अश्वमेध यज्ञ केल्याचे पुण्य प्राप्त होते. नित्य भागवताचा पाठ करणे, भगवंताचे चिंतन करणे, तुळशीला पाणी घालणे आणि गायीची सेवा करणे हे सर्व एकसारखे आहे. जो पुरुष अंतकाळी श्रीमद भागवत ऐकतो भगवान त्याच्यावर प्रसन्न होऊन त्याला वैकुंठ धामात घेऊन जातात. जो पुरुष सुवर्ण सिंहासनावर भागवताचे दान विष्णू भक्ताला देतो त्याला भगवंताचे सायुज्य पद प्राप्त होते. ज्या अज्ञानी माणसाने आपल्या संपूर्ण आयुष्यात चित्त एकाग्र करून भगवत अमृताचा थोडा सुद्धा आस्वाद घेतला नाही त्याने आपण सर्व आपला सर्व जन्म चांडाळ आणि गाढवासारखा व्यर्थ घालवला. एवढेच नव्हे तर आपल्या मातेला केवळ प्रसव वेदना देण्यासाठीच तो जन्माला आला आहे. ज्याने हे शुकशास्त्र थोडे सुद्धा ऐकले नाही तो पापात्मा जिवंत असूनही मेल्यासारखा आहे. स्वर्गलोकातील इंद्रादी प्रधान देवताही असेच म्हणतात की पृथ्वीला भारभूत असणाऱ्या अशा पशुतुल्य माणसाचा धिक्कार असो. कोट्यावधी जन्मातील पुण्यसंचयानंतर प्राप्त होणारी श्रीमद भागवत कथा जगात दुर्लभच आहे. नारद मुने, आपण बुद्धिमान आणि योग्य आहात. आपण प्रयत्नपूर्वक ही कथा ऐका आणि ही कथा ऐकण्यासाठी ठराविक दिवसांचेच असे काही बंधन नाही, नेहमी ऐकणेच चांगले. ही कथा सत्य आचरण आणि ब्रह्मचालनपूर्वक ब्रह्मचर्य पालनपूर्वकच ऐकणे उत्तम समजले गेले आहे. परंतु कलियुगात असे होणे कठीण असल्याने ही कथा ऐकण्याचा शुकमुनींनी सांगितलेला विशेष विधी समजून घेतला पाहिजे. कलियुगात पुष्कळ दिवसापर्यंत चित्तवृत्ती ताब्यात ठेवणे, नियम नियमांना बांधील राहणे आणि केवळ एखाद्या पुण्यकार्याला वाहून घेणे अवघड असल्याने सात दिवसांच्या श्रवणाचा विधी सांगितला आहे.
श्रद्धापूर्वक केव्हाही श्रवण केल्याने किंवा माघ महिन्यात श्रवण केल्याने जे फळ प्राप्त होते तेच फळ सात दिवस श्रवण विधीमध्ये शुक श्री शुकदेवांनी सांगितले आहे. मनाचा निग्रह नसणे, अनेक रोगग्रस्तता आणि कमी आयुष्य तसेच कलियुगातील अनेक दोष यामुळे सप्ताह श्रवणाचे विधान सांगितले आहे. जे फळ तप, योग आणि समाधीमुळे मिळत नाही ते संपूर्ण फळ सप्ताह श्रवणाने सहजगत्या प्राप्त होते. सप्ताह श्रवण यज्ञ, व्रत, तप, तीर्थयात्रा, योग, ध्यान आणि ज्ञान या सर्वापेक्षा श्रेष्ठ आहे. अहो, याचे वैशिष्ट्य काय वर्णन करावे? हा सप्ताह श्रवण तर सर्वात श्रेष्ठ आहे. शौनकांनी विचारले, ही तर आपली मोठी ही तर आपण मोठी आश्चर्याची गोष्ट सांगितली. हे भागवत पुराण निश्चितच योगवेत्ते ब्रह्मदेव यांचे आदिकारण असणाऱ्या श्री नारायणाचेच निरूपण करीत आहे. पण मोक्षप्राप्तीसाठी ज्ञान इत्यादी सर्व साधनांचा तिरस्कार करूनही या युगात या पुराणाची ख्याती अशी झाली, कशी झाली? सूत म्हणाले, हे पृथ्वी हे पृथ्वीतल सोडून स्वधामाला गोलोक जाण्यासाठी जेव्हा भगवान श्रीकृष्ण निघाले तेव्हा त्यांच्या तोंडून अकराव्या स्कंधातील ज्ञानोपदेश ऐकून उद्धवानी असेच विचारले होते. उद्धव म्हणाले, हे गोविंद, आपण आपल्या भक्तांचे कल्याण करून स्वधामास जाऊ इच्छिता, परंतु माझे मन चिंताक्रांत झाले आहे. माझी चिंता ऐकून त्यांचे निरसन करून आपण माझे समाधान करा. आता घोर कलियुग आलेच आहे. आता पुन्हा अनेक दुष्ट प्रकट होतील. त्यांच्या संसर्गाने जेव्हा अनेक सत्पुरुषही क्रूर स्वभावाचे होतील तेव्हा त्यांच्या भाराने दबून गेलेली ही गायरूपी पृथ्वी कोणाला शरण जाईल? हे कमलनयना, मला तर हिचे रक्षण करणारा आपल्याशिवाय दुसरा कोणी दिसत नाही. म्हणून हे भक्तवत्सला, साधू पुरुषावर कृपा करा आणि येथून जाऊ नका. भगवान, आपण निराकार आणि चिन्मय असून भक्तांसाठी हे सगुण रूप तुम्ही धारण केले आहे. तर मग आपला वियोग झाल्यावर ते भक्तजन पृथ्वीवर कसे राहू शकतील? निर्गुणाची उपासना करण्यात तर फार दुष्ट आहेत. यासाठी आपण दुसरा काहीतरी विचार करा. प्रभास क्षेत्रामध्ये उद्धवाचे हे वचन ऐकून भगवंत विचार करू लागले की भक्तांच्या आधारासाठी आपल्याला काय करता येईल. तेव्हा भगवंतांनी आपले तेज भागवतामध्ये स्थापित केले आणि अंतर्धान पाहून त्यांनी या भगवत रूपी भागवत रूपी समुद्रात प्रवेश केला. म्हणून ही भगवंताची प्रत्यक्ष वाङ्मय मूर्ती आहे. भागवताची आराधना, श्रवण, पठण आणि दर्शन सुद्धा मनुष्याचे पाप नष्ट करते.
असे असल्याने याचे सप्ताह श्रवण सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे आणि कलियुगात तर अन्य सर्व साधने दुय्यम समजून यालाच सर्वश्रेष्ठ धर्म मानले आहे. कलियुगात हाच एक असा धर्म आहे की ज्यामुळे दुःख, दारिद्र्य, दौर्भाग्य आणि पाप यांचा सर्वनाश होतो. कामक्रोधादी शत्रूवर विजय प्राप्त करता येतो. भगवंताच्या मायेपासून सुटका होणे तेथे जिथे देवतांनाही अवघड आहे तिथे मनुष्याची सुटका कशी होणार? म्हणून मायापाश सुटण्यासाठी सुद्धा सप्ताह श्रवण विधी सांगितला आहे. सूत म्हणाले, शौनका, ज्यावेळी सनकादिक मुनिवर्य सप्ताह श्रवण विधीची याप्रमाणे प्रशंसा करीत होते त्यावेळेला सभेत एक आश्चर्य घडले, ते मी तुला सांगतो, ऐक. तारुण्यावस्था प्राप्त झालेल्या आपल्या दोन पुत्रांना पवि घेऊन पवित्र प्रेमरूपी भक्ती तेथे अकस्मात प्रकट झाली आणि ती मुखाने श्री गोविंद श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव या नामाचा वारंवार घोष करू लागली. तेव्हा सभासदांनी सुंदर वेश धारण केलेली भक्ती भागवताच्या अर्थाचे दागिने अंगावर घालून तेथे आल्याचे पाहिले. मुनींच्याही मुनींच्यामध्येही हिचे आगमन कसे झाले याविषयी सभेतील सर्वजण तर्कवितर्क करू लागले. तेव्हा सनकादिक म्हणाले की भागवत कथेच्या अर्थात अर्थातूनच आत्ताच ही येथे प्रकट झाली आहे. हे ऐकून भक्ती आपल्या पुत्रास अत्यंत विनम्र भावाने सनतकुमारांना असे म्हणाली. भक्ती म्हणाली की कलियुगात माझा लोप झाला होता. कथामृताचे सिंचन करून आपण मला आपण आजच पुष्ट केले. आपण मला आता सांगा की मी कोठे राहू? हे ऐकून सनकादिक म्हणाले, तू भक्तांच्या भगवत स्वरूप तू भक्तांना भगवत स्वरूप देणारी आहेस, त्यांचे अनन्य प्रेम संपादन करणारी, त्यांचा भवरोग नाहीसा करणारी आहेस. म्हणून तू धैर्य धारण करून विष्णू भक्तांच्या हृदयात निरंतर वास करीत राहा. या कलियुगात कलियुगातील दोषांचा लोकांवर प्रभाव पडणार असला तरी तुझ्यावर दृष्टी सुद्धा पडू शकणार नाही. अशा प्रकारे आज्ञा होताच भक्ती ताबडतोब भक्तांच्या हृदयात विराजमान झाली. ज्यांच्या हृदयात केवळ हरिभक्तीचाच निवास आहे ते भले निर्धन का असेनात परमधन्य आहेत, कारण या भक्तीच्या दोरीने बांधलेले साक्षात भगवानही आपले परमधाम सोडून भगवंताच्या हृदयात येऊन निवास करतात. या पृथ्वीतलावर हे भागवत साक्षात परब्रह्माचे स्वरूप आहे. याची महती याहून अधिक आम्ही किती वर्णन करून करावी. भागवताच्याच आश्रयाने त्याचे कथन करणारा आणि ऐकणारा दोघांनाही भगवान श्रीकृष्णाची सारूप्य मुक्ती प्राप्त होते. म्हणून याखेरीज अन्य धर्माचरणाची काय गरज आहे? अध्याय तिसरा समाप्त. इति श्री पद्मपुराणे उत्तरखंडे श्रीमा श्रीमद्भागवत महात्म्ये भक्त कष्ट निवर्तनम नाम तृतीयोध्याय. हरिओम तत्सत.